ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. जळणाऱ्या वातीला प्रकाशाची साथ, नेहमी माझ्या मनात दादाला भेटण्याची आस, असं म्हणत रक्षाबंधन आज येऊन ठेपला. ते म्हणजे अकरा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी आलेला भावा बहिणीचा सण म्हणजे रक्षाबंधन. नाशिकच्या मुख्य बाजारपेठेमध्ये यंदाच्या यावर्षी झेंडावंदनाची राखी आणि ब्रेसलेट राखी इतर राज्यांच्या वरती मोठ्या प्रमाणात देखील आलेल्या आहेत. या ठिकाणी आता नागरिकांची आवड गर्दी देखील दिसून आली. यावर्षी महिला भावाला राखी बांधण्यासाठी डायमंडच्या तसेच फोटोच्या राखीला जास्त प्रतिसाद मिळताना दिसून येत आहे. स्वप्नील बोडकेसह प्रतीक्षा वसावे, स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.